हॅलो, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी आज काहीतरी नवीन बनवणार आहे आणि आता काय बनवणार आहे तर कोंडुळे. आता आमच्याकडं तिकडं बीड जिल्ह्यामध्ये आम्ही कोंडुळेच म्हणतो. ही आमची कोंडुळे करायची पद्धत ही माझी आई लहानपणी माझ्या करायची. आणि त्याच्यामध्ये पीठ थोडं तांदळाचं आहे, गव्हाचं आहे, थोडं हरभऱ्याच्या डाळीचं आहे, थोडं गव्हाचं आणि थोडं ज्वारीचं आहे. आणि ह्याला चव यावी म्हणून मी थोडं ह्याच्यामध्ये थोडी हळद घालते, थोडं मिरचू घालते, लाल लाल तिखट, कारण ह्याच्यामुळं थोडं, आणि थोडं चवीपुरतं मीठ घालते, कारण ह्याच्यामुळे ह्याला थोडी खाते वेळेस चव लागते. आणि ह्याला आता मी मळून घेते. अरे तसं ओरडू नये.
अकलकड.
हे काय असंच पीठ एवढं असं घट्ट तिंबायचं, कारण असं तिंबलं तर ह्याचे कोंडळे असे करून करता येतात. जास्त पातळ झालं तर मग बरोबर होत नाहीत. आता मी हे त्याचे कोंडुळे कसे करणार आहे ते दाखवते. तोपर्यंत मी वरणाला फोडणी देऊन घेते, कारण डाळ तुरीची डाळ इथं मी शिजवून ठेवलेली आहे. आणि आता ह्याला फोडणी देते, तोपर्यंत आदान येते आणि आदान आलं की मग त्याच्यामध्ये हे कोंडुळे सोडायचं, म्हणजे जे लवकर शिजतील.
काय काय केलं तुम्ही आज?
आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी फक्त जिरे आणि कांदा आणि कढीपत्ता. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत भाजू द्यायचा, कारण पुन्हा थोडीशी चव लागते. कच्चा राहिला तर वरण लाळूक होते ते. हे बघा, ह्याच्यामध्ये आता घेतले चवीसाठी त्याच्यात मीठ घेतले, लाल तिखट घेतले, हळद घेतली. आता ही ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि वरण टाकून फोडणी देते. त्याला दाखवू नको. आता वरणाला फोडणी देऊन झाली. आता मी लगेच थोडं हे ह्याचे म्हणजे हे करणार आहे, कोंडोळी करणार आहे.
हे बघा, असे कोंडुळे करायचे बरं का. बघा, हे बघा, हे असे करायचे. आता तळलेलं खाऊन खाऊन कधीतरी कंटाळा येतो, म्हणून हे तिखट कोंडुळे म्हणायचं याला. तर ग्रामीण भागामध्ये हे एक कोंडळे सर्रास बायका करून खाऊ घालतात कुटुंबाला, परंतु शहरी लोकांना जरा हे असलं करायचं म्हणलं की कंटाळा पण येतो आणि बाहेरचं बर्गर खायचं, हॉटेलमध्ये जाऊन बिर्याणी खायची, नवीन नवीन पदार्थ खायचे, त्याच्यामुळे हे असलं करायचा कंटाळा येतो, शिकायचा पण कंटाळा येतो. ते हॉटेलमधली चव तोंडामध्ये बसल्यामुळे हे आताच्या पोरींना हे करावं नाही वाटत. करावं ना काय काय त्यांना येत पण नाही आणि शिकावं पण वाटत नाही. पण किती बी केलं तर गावरान चव ही गावरान चव छानच असते. म्हणून अधूनमधून थोडं साधं अन्न काही काही वस्तू करून पण खाव्या, सगळं हॉटेलचं खाण्यापेक्षा. बघा किती सोपं आहे, काय ह्याच्यात अवघड, येत नाही म्हणायला.
आता पहिल्या बायका अशा बी करत होत्या बरं का, आता मीही करायला ती जास्त वेडे करायले. पहिल्या बायका असं एकच येडा एवढं बी करत होत्या. हे बघा, हे का असा एकच येडा करायचा. हे बघा असं पण करत होत्या, पण मी असं एक करण्यापेक्षा त्याला येडे करायले. तर येडे केल्यावर थोडं जरा चांगलं वाटते. हे कोंडळे कुणी कुणी तळून पण करते बरं का, कुणी तळून करते, कुणी उकडून खाते. त्याला बंद करून. आता माझे कोंडुळे करून झालेले आहेत आणि इकडं वरणाला आदान पण आलेला आहे. आता हे मी ह्याच्यात टाकणार आहे.
आता कोंडुळे शिजायला टाकलेले आहेत. आता ह्याला शिजायला जवळजवळ अर्धा तास लागतोय. नंतर शिजल्यावर मी दाखवते. हे बघा, आता हे कोंडुळे शिजून तयार झालेले आहेत. हे बघा, आता ह्या खाण्यासाठी हे रेडी झालेले आहेत. हे असेच कोंडुळे तुम्ही पण करून बघा, टेस्टी लागतात. नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच हा माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा.
शेअर करा,
Thank you.